हाय हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला कांदा लसूण मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे. त्याच्यासाठी हा कांदा 3 दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे. चांगला कांदा कडक झालेला आहे. तो मी आता तळण्यासाठी कढईमध्ये कांदा टाकलेला आहे. तळल्याच्या नंतर कांदा असा लालसर झालेला आहे. तुम्हाला मी कांदा कढईमध्ये टाकून दाखवते. कांदा वाळलेला असल्यामुळे लगेचच कांदा तळला जातो. कांदा चांगला तळून घेतल्यामुळे आपला कांदा लसूण मसाला खूप छान बनतो. चांगला लालसर असा कांदा तळला गेलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, एका घमेल्यामध्ये कांदा तळून बाजूला काढलेला आहे. कांदा लसूण बनवण्यासाठी थोड्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, बेडगा मिरच्या घेतलेल्या आहेत, धने घेतलेले आहेत, एक हळकुंड घेतलेला आहे, कस्तुरी मेथी घेतलेली आहे, एक जायफळ घेतलेला आहे, मिऱ्या घेतलेल्या आहेत, दालचिनी घेतलेली आहे, थोडीशी जिरी घेतलेली आहे, चक्रीफूल घेतलेलं आहे, लवंग घेतलेले आहेत, वेलदोडे घेतलेले आहेत, छोटी विलायची मोठी विलायची पण घेतलेली आहे आणि हावरी पण घेतलेली आहे, हावरी घेतलेली आहे.
लसूण पण तळायचा आहे. लसूण कुठे?
आता घरच्या घरी कांदा लसूण मसाला बनवायचा कसा मी ते तुम्हाला आता पूर्णपणे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. लसूण पण घेतलेला आहे, बराच लय लसूण घेतलेला आहे आणि तो लसूण आता तळण्यासाठी कढईमध्ये टाकलेला आहे. तो लसूण कढईमध्ये टाकून चांगला तळून घ्यायचा.
किती तळायचं? त्यातच टाक. ह्याच्यात ना होईल ना बारीक.
लसूण चांगला तळून घेतल्यामुळे आपला कांदा लसूण मसाला खूप छान होतो. साधारणपणे अर्धा मिनिटं कडक तेल तापून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये लसूण टाकून चांगला लसूण आपला तळून घ्यायचा. कांदा खूप छान तळलेला आहे. लसूण आता चांगला तळत आलेला आहे. तो आता लसूण आम्ही या कांद्यावरच काढून घेणार आहोत. कांद्याचा आणि लसणाचा जास्त प्रमाणात वापर केल्यामुळे आपला कांदा लसूण मसाला खूप छान बनतो. लसूण तेलामध्ये टाकल्यानंतर चांगले लक्ष द्यायचे, नाही तर लसूण तेलामध्ये फुटून उडू शकतो तोंडावर. आता कढईमध्ये तेल चांगलं गरम झालेलं आहे.
ती ह्याच्यात नको टाकू हा.
त्याच्यामध्ये आता एक हळकुंड तळण्यासाठी टाकलेलं आहे.
ए, ह्याच्यात नको टाकू.
हळकुंड चांगलं तळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर बाकीचे सर्व मिरच्या, धने, हावरी आणि खडा मसाले सगळे भाजून घ्यायचे, गरम करून घ्यायचे.
पलीकडलं ताट घे. ताट घे पलीकडलं. ह्यात ठेवते ना. हा? ह्यात ठेवते ना. ते नंतर वाजायचंय.
हळकुंड चांगलं तळून घ्यायचं. हळकुंड तळण्यासाठी मी आता फोडून घेतलेलं आहे.
वाळून कांदा नाही तर तसं लय तळायला वेळ लागतो आणि तळला जात नाही असं कडक.
धने आता कढईमध्ये भाजण्यासाठी टाकलेले आहेत. धन्यांना 5 मिनिटं चांगलं हलवून घ्यायचं आणि काढून घ्यायचं ताटामध्ये. धना चांगले आता लालसर भाजलेले आहेत आणि कढईमधून बाहेर काढून घेतलेले आहेत. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून खोबरं आता चांगलं तळून घ्यायचं आहे, लालसर भाजून घ्यायचं. लालसर भाजून घेतल्यामुळे आपला मसाला जास्त दिवस टिकतो.
उलटून घे.
1 काय 2 वर्ष पण आपला मसाला टिकू शकतो. लसूण चांगला लालसर भाजून घ्यायचा आणि लसूण, कांदा आणि आता खोबरे सुद्धा लालसरच कांद्यासारखे तळून घ्यायचे. एवढे खडा मसाले घेतलेले आहेत कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी. हवरी पण घेतलेले आहे, तमालपत्र एक हळकून, कांदा 2 ते 3 किलो कांदे ओले घेऊन कापून वाळण्यासाठी घातले होते. लाल लवंगी मिरची आणि बेडगा मिरची एवढ्या घेतलेल्या आहेत, धने घेतलेले आहेत. तुम्ही पण अशा पद्धतीने कांदा लसूण मसाला बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचा पण कसा झालेला आहे. अशाच पद्धतीने कांदा लसूण बनवा. खोबरं चांगलं आता तळत आलेलं आहे. अशा पद्धतीने आता लाल मिरच्या कढईमध्ये भाजण्यासाठी टाकलेल्या आहेत. आता पाऊस येत असल्यामुळे उन्हाळ्यामध्येच त्या मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या. सादळलेल्या आहेत मिरच्या पावसामुळे, त्या चांगल्या भाजून घेतल्यामुळे कडक होतील आणि आपल्याला मिक्सरवर चांगल्या वाटल्या जातील. खोबरं सुद्धा अशा पद्धतीने चांगलं तळून घेतलेलं आहे. धने सुद्धा चांगले भाजून घेतलेले आहेत. आता याच्यानंतर हावरी टाकायची. हावरी म्हणजे तीळ. मिरच्या आता चांगल्या भाजत आलेल्या आहेत, त्या आता ताटामध्ये काढून घ्यायच्या. हावरी आता कढईमध्ये भाजण्यासाठी टाकलेली आहे. हावरी कमी गॅस करून गॅसवर ठेवायची, नाहीतर जास्त गॅसवर लगेच जळण हावरी, त्याच्यामुळे कमी गॅसवर ठेवायची. ती नाजूक असल्यामुळे लगेच जळली जाते. हावरी कशी भाजली हे कसं ओळखायचं तर मी ते तुम्हाला सांगते. हावरी भाजल्याच्या नंतर तडतड होते आणि ती फुगली जाते. हावरी भाजायला लागल्याच्या नंतर चांगली अशी तडतड उडायला सुरुवात होते. आता गरम कढई खाली उतरून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये सगळे खडा मसाले गरम होण्यासाठी कढईमध्ये टाकलेले आहेत. ते चांगले पटापटा हलवून घ्यायचे आणि गरम करून घ्यायचे.
पटापट पटापट नाही हलवले तरी जमतात.
कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी आता मी सर्व काही सामान वापरलेलं आहे ते तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहे आणि सांगणार आहे.
कांदा लसूण बस अशा पद्धतीने बनवल्यामुळे वर्ष 2 वर्ष टिकतो. 3 किलो कांदे घेतले होते, ते चांगले 3 ते 4 दिवस वाळवून घेतले आणि त्याच्यानंतर आता थोडंसं तेल टाकून तळून घेतले आणि पावशेर लसूण घेतलेला आहे तो सुद्धा तळून घेतला. आत पाव हवरी घेतलेले आहे, एक हळकून घेतलेलं आहे, ते हळकून चांगलं फोडलं आणि तळून घेतलं तेलामध्ये. आत पाव हवरी घेतलेली आहे ती सुद्धा चांगली कढईमध्ये टाकून भाजून घेतली. त्याच्यानंतर इकडे लाल लवंगी मिरची आणि बेडगा मिरच्या अशा मिळून आतपाव पावशेर मिरच्या घेतलेल्या आहेत, आतपाव खोबरं घेतलेले आहे, आतपाव धने घेतलेले आहेत. आणि तुम्हाला मगाशी मी खडा मसाले दाखवले होते, ते सर्व खडा मसाले घेतले आणि ते चांगले कढईमध्ये गरम केलेली कढई आणि त्याच्यामध्ये भाजून घेतले. सर्व खडा मसाले 1 ते 1.5 मिनटं गरम कढईमध्ये ठेवायचे, त्याच्यामुळे चांगले भाजले जातात. अशा पद्धतीने तुम्ही परत पाहू शकता. अशा पद्धतीने जर आपण कांदा लसूण मसाला बनवला तर खूप छान आपल्या भाज्या बनतात.
मला फोटो काढ.
खोबरं आता चांगलं बारीक झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आपण भाजीला जसं वापरतो तसं खोबरं चांगलं बारीक झालेलं आहे. कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी पहिल्यांदा खोबरं बारीक करून घ्यायचं, त्याच्यानंतर हावरी म्हणजे तीळ बारीक करण्यासाठी घ्यायची. अशा पद्धतीने हावरी चांगली बारीक झालेली आहे. खोबरं बारीक करून घेतल्याच्या नंतर हावरी बारीक करण्यासाठी टाकलेली आणि आता हावरी बारीक झालेली आहे, ती मी आता ताटामध्ये काढून घेणार आहे. हावरी काढल्याच्या नंतर मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व खडा मसाले टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये हळकुंडसुद्धा टाकलेले आहेत. ते आता मी मिक्सरवर चांगले बारीक करून घेणार आहे. तुम्ही पूर्णपणे माझा हा व्हिडिओ बघा, त्याच्यामुळे तुम्हाला कांदा लसूण मसाला कसा चांगला बनवायचा ते कळेल.
हो, कर मग.
अशा पद्धतीने खडा मसाले सर्व चांगले बारीक झालेले आहेत. हावरी, खोबरं, त्याच्यानंतर खडा मसाले फिरवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता थोडंसं अजून एकदा फिरवून घेणार आहे, त्याच्यामुळे अजून चांगले बारीक होतील. धने आता चांगले बारीक करून घेतलेले आहेत, ते आता आपण जे हावरी, खोबरं, खडा मसाले बारीक केलेले आहेत त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि आता मोठं मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये या लाल मिरच्या बारीक करण्यासाठी मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे.
टाकू किती सगळं करून. हे करू.
पूर्णपणे मिरच्या मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेल्या आहेत, त्या आता मी मिक्सरवर चांगल्या बारीक करून घेणार आहे.
ज्योती बोर झाली ऐकून.
लाल मिरच्या आता चांगल्या बारीक करून घेतलेल्या आहेत. चांगला आता बारीक झालेला आहे. त्याच्यानंतर मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा आणि लसूण दोन्ही पण भरून घेतलेले आहे आणि ते मिक्सरवर ठेवून चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. असा आता कांदा लसूण असा बारीक झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. चांगलं तेल सुटलेलं आहे कांदा लसणाला. त्याच्यानंतर आता हे सर्व आपण बारीक केलेलं आहे ते एकत्रितपणे मिक्सरच्या भांड्यामध्ये हलवून आपला कांदा लसूण मसाला तयार होणार आहे. आता सर्व आपण जे घेतलं होतं खडा मसाले, धने, हावरी ते सगळं बारीक करून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता कांदा लसूण सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता ते मी मोठ्या भांड्यामध्ये फिरून एकत्रित करून घेणार आहे.